की ताई, तुमच्या सासऱ्याचं तेरवी उद्या परवाच्या दिवशी आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरी जाणं गरजेचं आहे, सुतक फेडणं गरजेचं आहे, काही धार्मिक विधी करणं गरजेचं आहे, तुम्ही कृपा करून उपचार घ्या आणि घरी जा अशी विनंती केल्यानंतर तुमचा लढा आम्ही पुढे चालू चालू ठेवू. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये हा एल्गार आम्ही पेटवलेला आहे. उपोषण संपलं याचा अर्थ संघर्ष संपला असं सरकारनं समजू नये, याची किंमत त्यांना निश्चितच चुकती करावी लागेल.
आपण अ, शेतकऱ्यांचे प्रश्न उचलून धरता. अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, तर या अतिवृष्टीची नुकसान भरपाई म्हणून मदत करण्यासाठी सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून पंधरा रुपये कपात करणार आहे.
मड्याच्या टाळूवरनं लोणी काढून खाणे असं याचं मी वर्णन करेन, कारण आधीच महाराष्ट्रातला शेतकरी अतिवृष्टीमुळं कातावलेला आहे. ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा त्याला अपवाद नाही आहे. महापुरातनं वाचलेला ऊस सुद्धा त्याच्या वाढीवर विपरीत परिणाम झालेला आहे. एकूण महाराष्ट्राचा जर अंदाज घेतला तर दहा मे पासून सातत्यानं पडणारा पाऊस, सूर्यप्रकाशाचं झालेलं दुर्मिळ दर्शन, यामुळं जे का अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे ते मंदावल्यामुळं एकरी सात ते दहा टनाचं ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. अगदी ते पैशात सांगायचं झालं तर किमान तीस हजार रुपयाचा फटका एकरी उत्पादन घटल्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा झालेला आहे. खर्च मात्र व्हायचा तोच झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पूरग्रस्तांना मदत करायच्या नावाखाली पुन्हा आणि पंधरा रुपये त्याच्यावर कपात लादण्याचा प्रयत्न करते. अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या मंत्री समितीनं हा अत्यंत निर्लज्जपणे हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे. आधीच गोपीनाथ मुंडे महामंडळ ऊस तोडणी महामंडळासाठी दहा रुपये घेतले जात आहेत, त्यात साखर संकुल निधी, ऊस आणि साखर संघ संघाचा निधी असं सगळे मिळून साडे सत्तावीस रुपये कपात आज केली जाते आहे. यातले सुद्धा पंधरा रुपये जे घेतले जात आहेत नाव पूरग्रस्तांचं, त्यांना फक्त पाच रुपये आणि दहा रुपये सरकारकडं, म्हणजे याला दलाली म्हणतात, याला कमिशन म्हणतात.